सायम सकाळ भावांना, दिवस चौथा आहे आणि आज आपला कसारा घाटाचा दिवस आहे. आज कसारा घाट आपण चढतोय, म्हणजे आज पालखी घरी बाकी अजून पहिलं निशाण जाते पुढे. अं, इकडे पहिलं निशाण आहे आणि सकाळचे वाजले साडेपाच. तर आपण पण आता मगाशी सुटलेलो आहे, तर आपण पण जाणार आहे आज पालखीसोबतच जायचं आपल्याला. घाटन देवीला थांबू आपण. आणि आता पुरा अंधार आहे कसारा घाट. आपण मॉर्निंगला अर्ली मॉर्निंग चालू करतो, म्हणजे सकाळी पाच वाजता चालू करतो. मग आज यावेळी लेट झाला आपल्याला, साडेपाच वाजलेले आहेत. चला मग आता कसारा घाटा स्टार्ट करूया. जय साईनाथ.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने खरे सुख येई. साईनाथ माझा तू माझी विठाई, तुझ्या दर्शनाची मनी आस येई, तुझ्या दर्शनाची मनी आस येई.
जय साईराम भावांनो, आपण आता कसारा घाट प्रॉपरली चढलेलो आहे. कसारा घाटामध्ये जास्त व्हिडिओ नाही बनवले कारण की खूप अंधार होता. पालखीसोबतच आलेलो आहे, पालखी आपल्या मागेच आहे परफेक्ट. आणि आता आपण घाटन देवीची इथे जातोय. तुम्ही आकाश बघू शकता किती क्लीन आणि सुंदर आहे.
ओम साईराम.
ओम साईराम. मागून पालखी येते तिथे. आणि आता आपण चाललोय घाटन देवीच्या दर्शनासाठी. पालखीचा अनुभव बोलू शकतो आपण की घाट चढायला जी सकाळी फ्रेशनेस असते ती खरंच प्रॉपर आहे, कारण की ती दुपारी जर दुपारी चढलो असतो आपण खूप डेंजर हालत होते. छोटासाच घाट आहे पण चालायचं आपल्याला. सकाळी ऑलमोस्ट साडेपाच सहाला आपण घाट चढायला स्टार्ट केला होता आणि आता वाजलेत पावणे आठ. आता आपण घाटन देवीची इथे वरती खालीच आहे, इथे आता वरती घाटन देवीचं मंदिर लागेल. घाटन देवीचं दर्शन घेऊया आणि पुढच्या प्रवासासाठी आपल्या चालू करूया. आणि आपले सगळे माऊली, ओम साईराम माऊली,
साईराम साईराम.
हे सगळे आता आपली पालखी वगैरे येते, सगळे रथ येतो. साईराम साईराम. खूप भारी वाटतंय. हा चौथा दिवस आहे आपल्या पालखीचा आणि कधी चार दिवस निघून गेले समजलेच नाही. आणि आ- अजून तीन दिवसांनी आपल्या बाबांचं दर्शन होणार आहे. म्हणजे दोन हजार चौ पंचवीसमध्ये आपली पहिली पदयात्रा आणि पहिलं बाबांचं दर्शन. पण खूप भारी वाटते मला. चला मग आता जाऊया आपण घाटन देवीच्या दर्शनासाठी, पुढे जाऊया. भेटू वरती गेल्यानंतर डायरेक्ट घाटन देवीची गेल्यानंतर. ओम साईराम.
ओम साईराम. जस्ट आपण घाटनदेवीतनं निघालोय परत एकदा आणि भरपूर सारा नाश्ता वगैरे आपण. साईराम साईराम माऊली साईराम. जसं आपण घाटनदेवीतनं निघालोय आणि प्रॉपर इकडे नाचलो इकडे फुल फुल पाय फ्रेश झाले आपले, कारण की तो सकाळचा थकवा होता, घा घाट चढलो होतो त्याचा थकवा होता पुरा जातो. बाबांची गाणी ऐकली ना सकाळ सकाळी प्रॉपर असं थकवा पूर्ण निघून जातो. आणि आता नाश्त्याचा हॉल्ट आपला थोडाच लांब आहे आणि हळूहळू आपण जातोय. आपले भरपूर सारे मित्र मागे पण आहेत, थोडे पण राहिलेले आहेत. तर भारी वाटतंय की फायनली कसारा घाट आपण चढून झालेलं आहे आपलं. कसारा घाट चढल्यानंतर ऑलमोस्ट असे लोक बोलतात आणि आपण आम्ही पण बोलतो पदयात्री की अर्धी shirdi आली. तर भारी वाटते आज कसारा घाट फायनली झाला आपला. थोड्याच वेळात आपला नाश्त्याचा हॉल्ट येणार आहे. आपले सगळे मित्र लोक मागे आहेत, गगन अजून खूप मागे. विचार करतोय की थोडा वेळ थांबतोय मी पण. चला मग आता हळूहळू हळूहळू पुढे जाऊया आणि पुढे असं एक जागा भेटली तर नीट थांबूया. आपण पण रेस्ट नाही घेतलेला जरासं पण. चला मग, ओम साईराम.
रस्ता संपत नव्हता, हॉल्ट काय सापडत नव्हता, पण दुखणं काय आवरत नव्हता. शेवटी बाबांनी साथ दिली, आज पालखीसोबत पळतोय.
आज आपण कंटिन्यूस पालखीसोबतच आहे. सकाळी कसाऱ्यापासून पालखीसोबत आहे कंटिन्यू आपण. आणि हा आपला जगत आपले साईराम माऊली. जय साईराम भावांनो. आता आपण आलेलो आहे स्पॉटच्या जवळच, पाचशे मीटरची इथे हॉल्ट असेल आपला. आज खूप म्हणजे खूप मी पण मागे राहिलो यांच्यामुळे, सगळे गेले पुढे, तुमच्यामुळे आज
भाई लास्ट निशान माऊली झालोय आम्ही.
यांच्यामुळे आज मी मागे राहिलो.
की आराम आरामात जायचं, आता ताण तणाव घ्यायचा नाही, साईराम बोलायचं, चालत राहायचं.
मला रात्रीची एक गोष्ट सांगायची राहिली. मी रात्री झोपलो होतो कसारा घाटाच्या इथे आणि अचानक भयानक म्हणजे सकाळी कुत्रा बघितलं तर माझ्या बाजूलाच झोपलेला. एवढा घाबरून उठलोय ना मी सकाळी. आज सकाळी साडेचार चारला उठलो असेल, डेंजर. आणि हे सगळे सरळ सरळ रोड बघितले ना की फुल फाटते का, असं संपणार कधी संपणार कधी असं होतंय. तसं लांब नव्हता हा स्पॉट, पण
भला मोठा रोड रुंदीचा आहे म्हणून संपत नाही.
फक्त लांब रस्ता होता, त्यामुळे असं समजत नव्हतं की किती लांब आहे किती लांब आहे. आठ किलोमीटर फक्त होता नाश्त्याच्या हॉल्टवरनं, पण सगळे सरळ रस्ता होता त्यामुळे समजतच नव्हतं.
तुम्हाला
आकाश, तुम्ही आकाश बघू शकता, किती सुंदर असं आकाश झालंय प्रॉपर.
तुम्हाला गेल्यावर आहे ना एक आम्ही हॉल्टवरचा हॉटेल दाखवतो, एक छान सुंदर असं मोठं हॉटेल आहे त्यांचं.
पहिले ते हॉटेल आहे ना, ते हॉटेल तिकडे आपली पालखी राहते ना, साई माऊली निवास एक आपल्या माऊली आहेत, ते आपल्याला दरवर्षी त्यांच्या बंगल्यामध्ये पालखी ठेवायचा मान देतात.
हा,
त्यांचंच हॉटेल आहे, पॉवर हॉटेल आहे, एक नंबर आहे.
हॉटेलची आम्ही ब्रँडिंग करणार नाहीये, पण रिलॅक्स करण्यासाठी आम्ही मंडपात कमी हॉटेलला जाऊन आरामात बसतो.
हॉटेल असतं.
तिथं झोके पाळणे वगैरे लहान पोरांसारखे खेळत बसतो तिथं.
आणि तिकडे पहिली गोष्ट जे ओनर्स आहेत हॉटेलचे, जे ओनर आहेत तेवढे चांगले आहेत ना, ती ते लोक कधीच नाही बोलत नाही की तुम्ही हे यूज करू नका, ते यूज करू नका. बाकी जे ऑलमोस्ट हॉटेलवाले आहेत ते लोक नाही करत, पालखीवाल्यांना ते हॉटेलवाले देत हॉटेलला देत नाही की पालखीवाल्यांना इथे अलाउड नाही वगैरे असं बोलतात. हा जे ओनर आहेत हे एक नंबर आहेत. तर तुम्हाला समोरच हॉटेल दिसेल पण
आणि हॉटेल पण छोटं नाही, three star four star hotel असेल आरामात.
एक नंबर हॉटेल आहे. चला मग आता हॉलवर जाऊया, अजून बॅगा बिगा घ्यायच्या आहेत, आराम पण करायचा आता, कारण की दुपारच्या आरती वगैरे पण होईल. म्हणजे काय निघू परत. घोटी टोल नाका थोडाफार इथून एक किलोमीटर असेल समथिंग. चला मग डायरेक्ट हॉलवर गेल्यावर भेटतो तुम्हाला. ओम साईराम. हॉलवरती आलेलो जस्ट, आपली पालखी या इथे बंगल्यावर थांबलेली.
लेट आलोय आपण.
अडीच तास लागले. तर पहिला पा चार्जिंग लावून ठेवूया फोन, कारण की चार्जिंग वीस पर्सेंटच आहे.
आज आमच्याकडं सर्वात मोठी पेन किलर आहे, सर्वात मोठी कोणती माहिती आहे का?
हा कोणती
साई भजनावरती नाचायचे. आता निघताना जेव्हा आम्ही हॉल्टवरनं निघतो तेव्हा डीजेवर डीजेवर गाणी लागतात आणि गाणी लागली की पाय थिरकणार आणि सगळे पेन बाहेर निघणार.
दगड्या भाई, मगाशी माझा पायाचा फोड फुटला. डेंजर डेंजर म्हणजे भाई डेंजर झालं माझं विषय आता.
कंपनी बघतो कुठे.
आणि हे आपली कंपनी कुणाल, साईराम साईराम पब्लिक, ओम साईराम भाऊ, ओम साईराम.
साईमाय रात्र भावांनो, आता एकदा पुन्हा एकदा आपण निघालेलो आहे रात्रीच्या हॉलला जाण्यासाठी. मस्तपैकी नाचलो इकडे, निशान गेले पुढे आणि पालखी आहे मागे आपल्या. जे थकावट होतो ते पूर्ण दूर झालेले आहे. माझ्या पायाचा फोड फुटून सुद्धा एवढा नाचलोय ना भाई, डेंजर. आणि तो पुढे अंधार कसं किती अंधार आहे, या अंधारात चालतोय आपण.
आणि आता माझा फुटला.
आणि गगनचा पण घाल फोड फुटले, फोड फुटलाय.
फोड फुटला आता. रिलॅक्स झालंय, रिलॅक्स, टेन्शन कमी झालं.
तर मागाशी तर मला एवढं दुखत होतं ना, डेंजर. मग आता जे नाचून एवढं फ्रेश वाटतंय, असं वाटत नाही की फोड आला होता आणि फुटला तो. तर आता असं लाईट नाही आपल्याकडे, त्यामुळे आपण डायरेक्ट हॉलवरती गेल्यावरती भेटूया. जय साईनाथ भावांनो, जय साईनाथ भावांनो.
जय साईनाथ.
आपण रात्रीच्या हॉलवरती म्हणजे बगर कंपनीला पोचलेलो आहे आणि इथे सगळ्यांच्या बॅगा वगैरे चाल येत आहेत, काढतायत. अशा पद्धतीने सगळ्यांच्या बॅगा असतात. तिथे आपल्या बाबांचं रथ आणि हा आपला स्पॉट आहे. चला मग आपण पण आपली बॅग घेऊया आणि सगळा सेटअप आपला करून घेऊया. थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. जय साईराम. जय साईनाथ भावांनो. आता बस जेवायला बसलेलो आहे. आज जेवायला काय विकी भावा,
अं, चण्याची भाजी, डाळ, भात, सूप, पापड, लोणचं, चपाती आणि गरम गरम जिलेबी.
काय दिसतंय का तुला? <laughs>
आणि आमच्या शब्बूने आज आणलाय ठेचा आणि भाकरी.
आहा क्या बात आहे.
भले ती दुपारी त्यांनी एकट्याने खाल्ली, आम्हाला नाही बोलवलं, पण आता आम्हाला ठेचा ठेवलाय.
आपण सगळेजण एकत्र जेवायला बसलोय. सॅम माऊली, तुमचं काय ह्याच्यावरती काय आहे का, काय बोलायचं आहे? <laughs>
उपाशी राहिलो आम्ही ह्याच्यामुळे. आज दुपारी आम्ही जेवलो नाही, शब्बू भाकरी आणणार होता म्हणून.
गुड्डू माऊली फक्त सूप पिणार तुम्ही आज? डायटिंग वरती वाटतं तुम्ही, डाएट वरती. ओके चला आता जेवून घेऊया आपण पण, जेवल्यानंतर परत भेटूया. जय साईनाथ भावांनो. आता आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपल्याला विघ्नेश माऊली भेटायला आलेले आहेत. साईराम. आणि आपल्या इकडे दोघं माऊली हे आपले रोजच्या रोज ब्लॉग बघत असतात. आपले तावडी माऊलींचे चिरंजीव आहेत ते. माऊली, तुम्हाला ब्लॉगमध्ये आपलं काय आवडतं की तुम्ही रोज बघता आपल्या?
सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही जास्त इन्फॉर्मेशन देता की कसं चालायचं वगैरे वगैरे.
ओके,
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
thank you. तर आपले छोटेसे सबस्क्रायबर भेटलेले आहेत, आपले फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. तर असेच तुम्हाला जर कुठे तुम्ही दिसलो तर तुम्ही नक्कीच भेटा मला. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्येच उद्याच्या. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. ओम साईराम.